नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान बारामतीच्या विद्यमान खासदारांनी विकास कामांसंदर्भात जे परिपत्रक काढले आहे त्यातील 90% कामे मी स्वतः केली आहेत. याआधी बारामतीमध्ये फक्त शेवटची सभा व्हायची, आता त्यांना का फिरावे लागत आहे? मी सध्या खूप तोलून मापून बोलत आहे. जर का तोंड उघडले तर यांना बाहेर फिरणे अवघड होईल, असा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना दिला आहे. दरम्यान 9 एप्रिल रोजी बारामती तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. अजित पवार म्हणाले, याआधी फॉर्म भरल्यानंतर फक्त शेवटची सभा बारामतीत व्हायची, आता का फिरावे लागत आहे? जे तुम्ही सांगितले तेच मी आजपर्यंत केले. आताच्या खासदारांनी पत्रक काढले, पण त्यातील 90% कामे मीच केलेली आहेत. पोलीस उपमुख्यालय, नगरपालिका, पोलीस ठाणे, पंचायत समिती, रस्ते ही कामे मीच केली आहेत. दरम्यान मी कऱ्हा नदीवरचे सगळे बंधारे नवीन करायला सांगितले आहेत. नाझरे धरणात पाणी आणण्याची योजना माझ्या डोक्यात आहे. केंद्राचा निधी आपल्याकडे येत नव्हता. आपला उमेदवार निवडून आला माझी ही कामे करा असे मी मोदींना सांगेन. हा विकासाचा रथ पुढे घेऊन जायचे असेल तर भावनिक होऊ नका, घड्याळाशिवाय पर्याय नाही, असे आवाहन अजित पवार यांनी यावेळी केले आहे. दरम्यान राजकारणामध्ये कुणी कोणाचा कायमचा शत्रू आणि कायमचा मित्र नसतो. मोदींनी सांगितले की परत जेव्हा ते पंतप्रधान होतील त्यावेळी पहिल्या 2 महिन्यात असे निर्णय घेतील की सगळे आश्चर्यचकित होतील. गेल्या 10 वर्षात केंद्रातील आपले एकही काम झाले नाही. मी 2 तारखेला सरकारमध्ये गेलो आणि अमित शहा यांना सांगितले की हे काम करून द्या. तत्काळ 10,000 कोटींचा इन्कम टॅक्स केंद्र सरकारने माफ केला, असे अजित पवार यांनी यावेळी सांगितले आहे.